त्यांच्या नावानं राज्य निर्माण कर. स्वराज्य आहे काय? स्वराज्य म्हणजे कोणती सल्तनत नाही, स्वराज्य म्हणजे कोणती हुकूमत नाही, स्वराज्य म्हणजे कोणतं सत्तास्थान नाही, स्वराज्य म्हणजे कोणतं सिंहासन नाही. स्वराज्य ही भावना आहे. इथल्या नदी नाल्यात, इथल्या डोंगर दऱ्यात, इथल्या हवेत, इथल्या माणसा माणसात स्वराज्याची भावना जर कुणी निर्माण केली तर ती छत्रपतींनी निर्माण केली. सत्तास्थानं येतात जातात, पण स्वराज्य मात्र हटणार नाही. औरंगजेब इथं आला लढायला. शेवटी औरंगजेब काय हे स्वराज्य बघावं लागल, 4 लाखाची फौज घेऊन आला, पण त्याला स्वराज्य काबीज मात्र करता आलं नाही. त्याचं कारण आहे इथल्या माणसा माणसामध्ये स्वराज्याची भावना छत्रपती शिवरायांनी निर्माण केली. शिवाजी महाराजांच्या, खरं तर मला निघायचंय, मला काय सांगू आणि काय नाही असं झालं, पण एक प्रसंग सांगतो शिवाजी महाराजांच्या न्यायव्यवस्थेचा. कर्नाटकच्या मोहिमेवरती असताना सावित्री देसाईला पकडलं आणि शिवाजीराजांच्या समोर उभं केलं आणि सावित्री देसाईच्या हातात बाळ होतं. शिवाजी महाराज सिंहासनावरनं उठले तर बाळाला हातात घेतलं, म्हटले सावित्री तू तुझ्या गडीसाठी लढली, तुझी गडी तुला परत. त्या पोराकडे बघितलं आणि म्हटले हा माझा भाचा, तू माझी बहीण, गडी तर परत केलीच, पण याच्या दही दूध भातासाठी आजूबाजूची 10 गावं पण तुला. शत्रूच्या स्त्रीसोबत सुद्धा कसं वागावं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं शिकावं. आणि म्हणून इथं जे जे फेटाबिटा बांधून रुबाबात बसलेली तरुण पोरं आहेत ना, मला शिवजयंतीच्या निमित्ताने एक अपेक्षा व्यक्त करायची. संगमनेरच्या ST स्टँडवरती तुम्ही 4 पोरं उभे आहात, तुमच्या कॉलेजच्या गल्लीतल्या गावातल्या 2 मुली तिथं आल्या, बसमध्ये बसायला जागा नाही, प्रचंड गर्दी आहे, तुमच्याकडे बघितल्याबरोबर त्या पोरीला सुरक्षित वाटलं पाहिजे. कुठंतरी चौकात तुम्ही उभे आहात, तिथून एखादी मुलगी संध्याकाळी चाललेली आहे, तुम्हाला बघितल्याबरोबर तिला वाटलं पाहिजे अरे वाघासारखी 2 पोरं इथं उभी आहेत, मला काय कोणाची भीती आहे. पण तुमच्या गावातल्या गल्लीतल्या शाळेतल्या पोरीला जर तुमच्याकडे बघून सुरक्षित वाटत नसेल तर तुम्हाला जय भवानी आणि जय शिवाजी म्हणायचा अधिकार नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. स्त्रियांना सुरक्षिततेची भावना वाटली पाहिजे, त्यांना तुमच्याकडे बघून वाटलं पाहिजे आम्ही इथे सुरक्षित आहोत. ही भावना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निर्माण करता येईल का? शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना अशी खुणगाड बांधा, जगाला हेवा वाटेल असा असा आम्ही आमचा देश उभा करू. जगाला आमच्याकडे पाहताना अशा माना उंच कराव्या लागतील, असा हिंदुस्थान, असा भारत आम्ही निर्माण करू. ही भूमिका शिवजयंतीच्या निमित्तानं आपली असली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही व्यसनापासून दूर राहू का? येणाऱ्या काळामध्ये आम्ही काही वाईट प्रवृत्तींपासून दूर राहू का? आणि मुळात जात, धर्म, पंथ या सगळ्यांना एकत्र बांधून ऐक्याची भूमिका लक्षात घ्या. ऐक्य जर नसेल तर तो देश नेशन नेशन राहत नाही, ते फक्त पॉप्युलेशन होऊन जातं.
ऐक्य जर असेल तर तो देश आहे, नाहीतर ती निव्वळ लोकसंख्या आहे. 140-45 कोटीचा देश म्हणून जर पुढे यायचं असेल, जात धर्म पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आपल्या डोळ्यामध्ये प्रेम असलं पाहिजे आणि हृदयामध्ये वात्सल्य असलं पाहिजे. ज्या दिवशी हृदयातलं वात्सल्य संपलं, डोळ्यातलं प्रेम संपलं, त्या दिवशी समजायचं आम्ही माणूस उरलो नाही, आम्ही यंत्र होत चाललेलो आहोत. आम्हाला यंत्र व्हायचं नाही, आम्हाला आमच्यातलं माणूस पण जिवंत ठेवायचंय. तुलनेमध्ये जगू नका, आपल्या आपल्या मस्तीत आपल्या आपल्या धुंदीत जगू. तुकाराम महाराज जायला निघाले आणि कुणी विचारलं, तुकोबा काय मिळालं तुम्हाला तुमच्या आयुष्यात? तुकाराम महाराज म्हटले, कौतुक वाटे झाली अवेचाची. जगाला काय वाटतंय आम्हाला माहित नाही, पण आमचं आम्ही जे जगलो ना, आमच्या आमच्या जगण्याचा आम्हाला मात्र कौतुक वाटतंय. आपल्या जगण्याचा जगाला हेवा वाटेल की नाही मला माहित नाही मुलांना, पण आपल्या आपल्या जगण्याचा आपल्याला हेवा वाटावा असं मात्र आपण जगलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुलना जर करायची आहे ना, याची त्याच्याशी, त्याची त्याच्याशी सोडा, आपण आपली आपल्याशी तुलना करू. काल मी कुठे होतो, आज मी कुठे आहे, उद्या मला कुठे जायचंय. आमच्याकडं एक जणानं आत्ता बंगला बांधलाय कडलक सर, 4-5 कोटी रुपये खर्च करून बंगला बांधलाय. बरं, बिचाऱ्यानं कष्टातनं बांधलाय, सगळ्यांना आनंद आहे, त्यांनाही आनंद आहे. मी जर कधी चहाला त्यांच्याकडे गेलं तर ते काका मला अर्धा तास आधी बंगल्याचं कौतुक सांगतात. त्यांनाही छान वाटतं, मलाही ऐकायला छान वाटतं. आता मलाही सवय होऊन गेली आहे, अर्धा तास मला आधी ऐकावंच लागतं, या टाईल्स कुठून आणल्यात, कर्टन कुठून आणलेत, हे झुंबर कुठून आणलंय. कधी कधी त्यांनी जर सांगितलं नाही तर मीच म्हणतो, काका तेवढं बंगल्याचं सांगा बरं, मला पुढचं बोलायचं. काल परवा मी गेलो, ते एकही शब्द बंगल्याविषयी बोलायला तयार नाही. अर्धा तास झाला, एक तास झाला, म्हणलं काका आज तुम्ही बंगल्याचं काहीच सांगितलं नाही. ते म्हणले काय राहिले त्या बंगल्यात, बंगल्यात राम उरला नाही. म्हणलं झालं काय? अहो काय सांगायचंय म्हणले, काही खरं नाही त्या बंगल्यात. अहो म्हणला नवा कोर आहे, अजून रंग तसाच्या तसा आहे. अरे काय नाही म्हणले त्या बंगल्यात काही उरलं. म्हणलं झालं काय? ते म्हणले आपल्या शेजारच्याने ना याच्यापेक्षा मोठा बांधला हो. आता आपल्या बंगल्यात राहिले काय? आम्ही तुलनेत जगत राहतो आणि तुलना आणि त्यातून होणारं आत्मपरीक्षण यातून आपण दुःखाकडे जातो. ज्ञानोबरायांनी सांगितलं, किंबहुना सोये जीवात्मयाचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. तुकोबरायांनी सांगितलं, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, आणि अहंकार आला तुका म्हणे वाया गेला. कसला अहंकार? आपण सगळेजण विश्वस्त म्हणून इथे आहोत. सांभाळायचं, पुढच्या पिढ्यांच्या हवाली करायचं आणि ज्या दिवशी निरोप येईल त्या दिवशी निरोप घेऊन निघून जायचं. जे क्षण वाट्याला आले ते आनंदानं जगायचे. आणि आपण किती नशीबवान माणसं आहोत, आपल्याला सांगायला इतिहास आहे हो साहेब. असे कितीतरी देश आहेत, कितीतरी प्रांत आहेत, त्यांना सांगायला पण काय नाही. शेकडो वर्ष आम्ही आमच्या पोरांना ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगू शकतो, शिवाजीराजे संभाजीराजे सांगू शकतो. काय नशीबवान माणसं आहोत आपण की आपल्याला सांगायला इतिहास आहे, आपण तो सांगितला पाहिजे येणाऱ्या पिढ्यांना. आणि शेवटचा एक मिनिट घेतो. आपण सगळ्यांनी आता चित्रपट बघितला असेल छावा.
आपल्या पोरांना चांगले चित्रपट पण दाखवा, चांगली नाटकं दाखवा, चांगल्या माणसांसोबत भेटीगाठी घालून द्या, चांगली पुस्तकं त्यांना गिफ्ट द्या. आता मी साहेबांच्या सोबत बसलो होतो, त्यांनी मला लगेच एक पुस्तक सांगितलं, हे पुस्तक वाच म्हणे. हे जर काही संशोधनात्मक बोलायचं असेल तर हे पुस्तक वाचनीय असलं पाहिजे. आपण आपल्या पोरांना कधी पुस्तकं गिफ्ट केली का? मला माझ्या वडिलांनी आयुष्यात साहेब पुस्तक सोडून दुसरं गिफ्ट दिलेलं नाही. आता मी बघतो पहिलीच्या पोराला बाप बंदूक घेऊन जातोय वाढदिवसाला. पोरग बापाला मारल्याचं नाटक करतं, बाप मेल्याचं नाटक करतो, त्यात आईला हसायला येतं. कुठल्याही विकृतीकडे घेऊन चाललोय आपण. पोरांच्या हातात चांगली पुस्तकं द्या, त्यांनी चांगलं वाचलं पाहिजे, चांगलं ऐकलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांना 13 प्रकारच्या भाषा बोलता येत होत्या. बुधभूषण त्यांनी संस्कृतमध्ये लिहिलाय. राजाचा पोरगा आहे, छत्रपतींच्या पोटी जन्माला आलेला मुलगा आहे. म्हटलं असता कशाला एवढ्या भाषा शिकू, थेट सिंहासनावरच जाऊन बसू की. पण 13 प्रकारच्या भाषा अवगत आणि बुद्धभूषण लिहिला संस्कृतमध्ये. आणि जेव्हा संभाजीराजे पकडले गेले, औरंगजेबाच्या समोर उभं केलं संभाजीराजांना. ज्या संभाजीराजांच्या डोक्यात आयुष्यभर सह्याद्रीचा मुकुट होता, त्याच संभाजीराजांच्या डोक्यात विदूषकाची टोपी घातली. संभाजीराजांनी मान मात्र झुकवली नाही. ज्या संभाजीराजाच्या कानानं आयुष्यभर या सह्याद्रीचं संगीत ऐकलं, त्याच संभाजीराजाच्या कानात तप्त शिस ओतलं गेलं, मान झुकवली नाही. होतात नख अशी काढून घेतली संभाजीराजांची. डोळ्यात जर कुसळ गेलं तर वेदना होतात. तप्त सळया चर्र आवाज करत आत घुसल्या, डोळे घेऊन मागं पडल्या, पण राजानं मान मात्र झुकवली नाही. औरंगजेबानं विचारलं, बोल संभा, हार किसकी और जीत किसकी? संभाजीराजे म्हणले, हार कुणाची जीत कुणाची काय विचारतो, आमच्या हातातल्या बेड्या काढ. ज्या क्षणाला संभाजीच्या हातातल्या बेड्या काढशील ना, त्या क्षणाला संभाजी तोंडानं सांगणार नाही कुणाची हार आणि कुणाची जीत. संभाजीच्या हातातली समशेर सांगेल कुणाची हार कुणाची जीत. घरी गेल्यानंतर औरंगजेबानं डोळ्यात पाणी आणून सांगितलं बायकोला, कितना खुशकिस्मत है वो शिवा जिसने ऐसी औलाद पैदा की. मेरी 4 औलादे लेकिन सब गधों की फौज. कुणाच्याही पोटी चांगली पोरं जन्माला येत नाहीत, त्याच्यासाठी पेरण तशी मजबूत असावी लागते. ती विचारांची आणि संस्कारांची पेरण येणाऱ्या पिढीसाठी करता येईल का, हे स्वप्न या शिवजयंतीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी बघूयात. शिवाजी राजांचा तुम्ही फोटो बघा, एका हातात तलवार आहे आणि पाठीवरती ढाल असते. इतर राजांचे फोटो बघा, एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाल असते. मी आमच्या सरांना विचारायचो, सर शिवाजी राजांच्या कायम पाठीवरच ढाल का असते?
सरांनी सांगितलं, एकमेव राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्याकडे दूरदृष्टी होती. त्यांनी पाठीवर ढाल घेतली, कारण त्यांना ठाऊक होतं 300 वर्षांनंतर पुढून वार करणारी अवलाद जन्माला येणार नाही, कुणीतरी पाठीमागून वार करेल, त्यावेळेस आपला मावळा टिकला पाहिजे, म्हणून राजांनी पाठीवरती ढाल घेतली. आता तुम्हाला सीमेवर लढायचे दिवस आहेत का? आता सीमेवर लढायला सैन्य तैनात आहे, संशोधनाच्या क्षेत्रात काम करणारे सायंटिस्ट आहेत. आपली लढाई आपल्या आजूबाजूला आहे. विचारांची आणि संस्कारांची ढाल पाठीवरती घेऊ आणि शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं स्वराज्य निर्माण करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. संध्याकाळी गोडधोड करायचं घरी. आपल्या पोराचा वाढदिवस कसा करतो आपण, तसा सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वाढदिवस दारात रांगोळी काढायची, घरात गोडधोड जेवण करायचं आणि आनंदानं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सगळ्यांनी साजरी करायची. जय जिजाऊ, जय शिवराय.
हॅलो, धन्यवाद सर. प्रेरणा व अंगावर शहारे आणणारं शिवव्याख्यान आम्ही सरांनी आपल्याला दिलं. सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक दोन मिनिटं थांबा, थोडासा कार्यक्रम राहिला आहे.
सर्वांना विनंती आहे की एक दोन मिनिटं थांबा फक्त. आरती, महाराजांची आरती आपल्याला करायची, कुणीही जायचं नाही. आरती पूर्वी आदरणीय साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ऐतिहासिक संभाजी महाराजांचं जे महानाट्य झालं होतं शिवपुत्र संभाजी आपल्या जाणता राजा मैदानावर, त्या महानाट्यामध्ये आपल्या संगमनेरच्या 150 कलाकारांनी सहभाग घेतला होता. त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या हस्ते, ताईंच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी गौरव करत आहोत. मी काही प्रामुख्याने नावं असतो, त्यांनी पटकन यायचं आहे. शिवाजी महाराजांची आरती करायची आहे, कुणी जायचं नाही, विनंती आहे मागे जाणाऱ्यांना. शिवाजी महाराजांची भूमिका केली होती डॉक्टर सागर फापाळे. त्यानंतर छोट्या येसुबाई होत्या स्वरा वैभव शहाणे, चल स्वरा. त्यानंतर बाल शंभू राजे सोहम सुनील जाधव. प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह आपण देतो आहे. बाल शंभू राजे सोहम सुनील जाधव, राजाराम राजे मल्हार योगेश फापाळे. अष्टप्रधान मंडळ पंत भीमराज रामदास हांडेसर, अनिल दत्तात्रय आहेर. सर्टिफिकेट जे आहे ते यशोधनमध्ये आपण नंतर देणार आहोत, घेऊन जावं सर्वांनी. मुघल सेनापती विक्रांत सोमनाथ राहतेकर, विक्रांत सोमनाथ राहतेकर. अष्टप्रधान मंडळ पंत दीपक गंगासा टाक क्षत्रिय, विजेंद्र सिंग गोपाल सिंग टिळे आणि संतोष दगू देशमुख.
सर्वांनी पूर्वेच्या बाजूने यायचं आणि पश्चिमेच्या बाजूने खाली उतरता येईल प्रत्येकाला. त्यानंतर चैतन्य गणेश पाबळे, आदेश उत्तम एखंडे, कुमारी श्रावणी दीपक कानडे, हर्षद विठ्ठल गबाले, पांडुरंग रायमुल शेलार, बाळासाहेब सानप, नवनाथ कचरू काळे, स्वरदा सचिन कडलग. सर्टिफिकेट जे आहे ते जर बदली झालं तर यशोधनमध्ये आपण ते देणार आहोत. पटपट आपल्या ट्रॉफ्या घ्यायच्या आहेत आणि यायच्या आहेत. पुढच्या ट्रॉफ्या घ्या. महाराजांची आरती करायची आहे. आज महाराजांची जयंती आहे आणि त्यानंतर आपण थांबणार आहोत. गोपाल जयप्रकाश मुंदडा, प्रथमेश बाप्पासाहेब फासाटे, सुशांत बिमराज थटाट, अविनाश सुधीर वाघमारे. सर्टिफिकेट जे आहे ते शेखर सोशेकडून घेऊन जायचे यशोधनमधून. नमिता मंगेश सांगळे, नील संजय आवटी, ओंकार बाळासाहेब राऊत, दक्ष अभिनव अभंग. चला पटपट जे आहे ते. पवन अरुण देशमुख, तुषार प्रवीण चौधरी, अक्षय उढरे, कुमारी सविता रवींद्र काळे, कुमारी माधुरी रवींद्र काळे, आदित्य सचिन गुंजाळ, कुमारी वैष्णवी संतोष सोनुले, संकेत रंगनाथ जोशी, कार्तिक शैलेश जोशी आणि मुकुंद विठ्ठल तांबे. प्रसाद नानासाहेब नेहे, संपत दत्तात्रय हिरे, करण रवींद्र रासकर, ओम वैभव गुंजाळ, कार्तिक विठ्ठल होळकर, सुजल गंगाधर सहाने, जय मीनानाथ गुंजाळ, रोहित सुभाष भडांगे. प्रत्येकाला फोटो मिळतील, काळजी नाही. फोटो आणि तुमचं प्रशस्तीपत्र जे आहे ते यशोधनमधून आपण घेऊन जावं. मयूर रोहित सानप, कुमारी गार्गी चंद्रकांत घुले, स्वागत प्रवास गटकळ, प्रथम सिंग निलेश पाटील, ओंकार रमेश काकड, निरंकर रवींद्र झडे, तेजे भीमराज काकड, रोशन भाऊसाहेब आगलावे, आदित्य सर्जेराव परबत, सौरभ रामदास घुगे, रोहित उमेश शिंदे, मोक्ष प्रकाश देशपांडे. या कलाकारांनी आता सुंदर सहभाग घेत हे नाटक अविस्मरणीय बनवलं होतं. संगमनेरकरांच्या कायम स्मरणात राहणारं असं महानाट्य आहे. जाणता राजानंतर शंभूराजे संभाजी हे नाटक आपण पाहिलं. मोक्ष प्रकाश देशपांडे, सूरज विजय घुले, मधुरानंद मयूर खेबाडे, कुमारी साक्षी मांजाबापू तांबे.
ओंकार सोमनाथ गोसावी, डॉक्टर सुरभी योगेश आसोपा, रवींद्र किसन भराडे. हे सन्मान चिन्ह देऊन झाले. या कलाकारांना आपण नाटकामध्ये पाहिलं होतं. अत्यंत चांगल्या भूमिका या सगळ्यांनी केल्या. त्यांच्याही जीवनातला हा मोठा अनुभव राहिला आहे. त्यानंतर रवींद्र किसन भराडे, कृष्णा मदने, चैतन्य प्रवीण थोरात, करण राजू थोरात, मयुरेश रत्नाकर व्यवहारे, विराज श्याम करपे, सार्थक उमेश सोनसळे, हर्षद सोमनाथ पानसरे, कुमारी आर्या मनोज उपरे, दीपक मदन कानडे, मयूर विनायक जाधव, विनोद विठ्ठल कोकणे, सुमित रवींद्र आहिरराव, कुमारी विजया भारत कलंत्री, सृष्टी देवेंद्र काळे. आपलं प्रशस्तीपत्र आणि फोटो सर्वांना यशोधनमध्ये मिळतील. त्यानंतर वैभव किसन बिडवे, कुमारी विजया दशरथ मदने, दिव्यानी गणेश गुंजाळ, अवंतिका देवेंद्र काळे, भक्ती नंदकुमार मैड, सोनल सचिन सुर्वे, ओंकार ज्ञानेश्वर डावखरे, श्रेया नितीन अभंग. कलाकारांचे कुटुंब, आईवडील सुद्धा आहेत, त्यांनी जरी ट्रॉफी घेण्यासाठी आलं तरी चालेल. श्रेया नितीन अभंग, हरिभक्तपरायण जयश्रीताई तिकांडे, कुमारी स्मितल प्रवीण अभंग, स्वरा प्रवीण अभंग, श्रेयश अशोक विधाते, जयकृष्ण दुधे, तनुजा गोरक्ष रहाणे, शालिनी लक्ष्मण बांगर, सायली दीपक भालेराव, जयश्री संजय पुंड, वैष्णवी प्रशांत आरगडे, सोनाली सुनील पुंड, दिव्या बारकू पवार, समृद्धी दत्ता कोटे, सुचिता बाबासाहेब गुंजाळ, रुपाली संजय शिंदे, विश्व संजय शिंदे, कुमारी गायत्री शिवाजी रहाटळ, क्षितिजा बापू रणधीर, अक्षय सुनील दानी. कलाकार जे आहेत आणि बाकीचे मागचे विद्यार्थी छोटे छोटे सर्व आपल्याला आरती नंतर करायची आहे. अक्षय सुनील दानी, रोशन आगलावे, गणेश पाटील, करण रासकर, आदित्य पर्वत, सोनल आदिक, यश गोडे, ओंकार काकड, चैतन्य पाबळे, सुमित सदाफुले, ओम वेताळ, महेश भवर, अथर्व जाधव, सुमित खेमनर.
कुमारी शरयू देशमुख, कुमारी सृष्टी पवार, कुमारी सायली दिघे. चला पटपट त्यांच्याकडून. अनिष्टा गजाकस, वैष्णवी आरगडे, सायली भालेराव, कुमारी दिव्या पवार, कुमारी तेजश्री हसे, पार्थ पानसरे, सार्थक शेलार, अथर्व रवींद्र जाधव, अथर्व विलास कडनोर, ऋषिकेश दातीर, आदेश यखंडे, मोहन ताजने, आदेश भोर. समजा जे कलावंत आज आले नाहीत त्यांचा सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र यशोधनमध्ये आहे. उद्या जरी आले, उद्या परवा तरी त्यांना ते मिळेल. संकेत जाधव, सर्वज्ञ बनशी मदने, ऋतिक मुर्तडक, महेश गाडे, श्रेयश काळे, साईश निलेश बिडवे, तनुजा रहाणे आणि अभिषेक आमले. हे बघा, यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे. ज्यांचे जे कलाकार त्या नाटकामध्ये होते त्यांचे नाव आले नाहीत, परंतु त्यांना यशोधनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र दिलं जाईल. जे कलाकार समजा चुकून नाव राहिलं असेल तर त्यांनी सुद्धा यावं.
हॅलो, माननीय सतीश दादा तांबे यांचं आगमन होत आहे, तरी त्या टाळ्यांच्या दादांचं स्वागत करूया आपण.
साहेब, एक दोन. आमदार सत्यजित दादा तांबे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. दादांच्या उपस्थितीनंतर आपण लगेच महाराजांची आरती साहेबांच्या हस्ते घेणार आहोत. चला, जे जे कलाकार आहेत ज्यांचं राहिले, चल बेटा. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार आदरणीय सत्यजित दादा तांबे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. जे कलाकार नाटकामध्ये होते परंतु नाव आलं नाही तरी त्यांनी आपलं ट्रॉफी सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. आणि ज्यांना आपल्या मित्रांना निरोप दिला की ते आज नाहीयेत, उद्या यशोधनमध्ये येऊन आपलं सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र आपण घेऊन जावं. दादांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. दादा, शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आपल्याला करायची आहे. I love संगमनेर ही संकल्पना ज्यांनी राबवली ते माननीय सत्यजित दादा तांबे यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे. हा छोटे छोटे जे कलाकार बाकी आहेत, दादा. आणि यानंतर आदरणीय साहेब, आदरणीय दादा, डॉक्टर आदरणीय जयाताई आणि सर्वांना विनंती आहे की महाराजांची आरती आपल्याला करायची. आता जागेवर उभे राहा, सर्वांनी पायातली चप्पल बूट काढा.
हॅलो ऑपरेटर दादा.
वायफाय दे मला, वायफाय कुठे आहे? वायफाय कुठे येतो? वायफाय इथे लेन्स चेंज करायला लागेल मला. विशाल, विशाल, त्यातली लेन्स चेंज, लेन्स दे ना लेन्स.
आरती सुरू करायची आता 2 मिनिटं. हा जो कार्यक्रम आहे तो लाईव्ह कार्यक्रम होता, सर्वांनी पाहिला. आपण तर उपस्थित आहोत, परंतु राज्यभरातून यासाठी दर्शक मिळाले. संगमनेरचा.